आज आपण आवळा सरबत बघणार आहोत, तेही गोड नसलेलं, थोडंसं मीठ किंवा हे टाकून पण ते खूप छान लागतं. तर दोन चमचे आवळा पावडर, हे मी चार व्यक्तींसाठी बनवते आहे. एवढा पुदिना चार व्यक्तींसाठी पुरेसा आहे. एक व्यक्तीसाठी जर बनवायचा असेल तर चार ते पाच पानं पुदिन्याची पुरेशी आहेत. चवीनुसार मीठ आणि हे काळं मीठ आहे.
मैं काफ़ी स्ट्रगल कर रहा था कि हमारे फाइटर्स को इंश्योरेंस मिलना चाहिए,
सगळं एकत्र केलेलं आहे आपण आणि त्याला आपण रवीने थोडंसं असं
बिल्कुल पॉसिबल नहीं हो पाता, because जितने भी कंपनी, जितने भी इंश्योरेंस कंपनी से जाके मिला, एम डी से मिला, एम ई से मिला, सबसे मिला, उन लोगों ने कहा कि जो भी स्टंटमैन है वो अपनी लाइफ को जानबूझकर रिस्क में डालते हैं, तो हम इतना इंश्योरेंस नहीं करते।
थोडंसं ठेचून घेतलं की कोमट पाणी घालायचं आहे.
वो प्रीमियम है,
पित्त, ज्यांना पित्ताचा त्रास खूप आहे त्यांच्यासाठी हे खूप लाभदायक आहे. तर आवळा पावडर जास्त नाही टाकायचा, मीठ पण थोडंसं हिशोबातच टाकायचं आणि कोमट पाणी टाकायचं.
इंश्योरेंस कंपनी
गरम पाणी नाही टाकायचं, कोमटच पाणी टाकायचं. थोडंसं कमी गरम असलं, कोमटपेक्षासुद्धा थोडंसं कमी तर चालेल, पण जास्त नको.
जितना भी प्रीमियम आता है सब कुछ यही भरते हैं।
तर अशा प्रकारे अशा प्रकारे आपण सरबत बनवू शकतो. फायनल रिझल्ट मी तुम्हाला दाखवते. हे बघा, अशा प्रकारे आपलं सरबत तयार झालेलं आहे. यामध्ये तुम्ही थोडासा गूळ पण टाकू शकता जर तुम्हाला गोड खाण्याची आवड असेल तर. आणि हे जे पेय आहे आपण बनवलेलं ते सर्रास जेवण झाल्यानंतर एक तासाने तुम्ही घ्यायचं आहे. यामुळे काय होईल, तुमची पश पचनशक्ती ना खूप चांगली होईल आणि बाकीचे पचनशक्ती जर चांगली असेल तर तुमचं आरोग्य चांगलं होण्यापासून कोणीही थांबवू शकणार नाही. अर्थातच तुमचं आरोग्य अगदी चांगलं राहील. धन्यवाद.
फिर काट दिया तुम्हें मैंने।